Hello friends, welcome back to my channel. परीक्षा परीक्षा द्यायला कोणाला आवडते? मला तर नाही आवडत. तेव्हाच आज मी नकोत्या परीक्षा हा मराठी निबंध घेऊन आले आहे. तर चला निबंधाला सुरुवात करूया. आम्हा मुलांची खरोखर किती मज्जा असते. सकाळी उठावे, नियमित कामे उरकून शाळेत यावे, संध्याकाळी खूप खूप खेळावे, रात्री आरामशीर झोपावे. पण या सगळ्या मजेची नासाडी करणारी एक गोष्ट मधून मधून आम्हा मुलांवर डोळे वटारीत असते. अहो, कोण असणार ती? परीक्षाच. नियमित काम चाललं असताना अचानक हेडमास्तरांची नोटीस विजेप्रमाणे कोसळते. दिनांक अमुक अमुकपासून ते अमुक तारीखपर्यंत परीक्षा सुरू. आपल्या शाळेची परीक्षा होणार आहे, तरी सर्व विद्यार्थी परीक्षेस बसून चांगल्या गुणांनी पास होण्याचा प्रयत्न करावा. एखादे सुंदर असे स्वप्न बघत असताना आपल्याला कोणी येऊन झोपेतून उठवते तर किती राग येतो, पण आपण करणार काय? हेडमास्तरांकडून आलेल्या ह्या सूचनेचा मोठा परिणाम होतो. सगळा दिनक्रमच बदलून जातो. परीक्षेची तारीख सारखी सारखी डोळ्यापुढे नाचू लागते. मग मी काळजीपूर्वक गुरुजींच्या वर्गातील शिकवण्याकडे लक्ष देऊ लागतो. खोड्या करणे आपोआपच बंद होतात. सर्व विषय डोळ्यापुढे थैमान घालू लागतात. गणितातील निरनिराळी उदाहरणे, भूमितीतील त्रिकोण चौकोन, शास्त्रातील प्राणवायू, इंग्रजी पुस्तकातील कधीच न समजणारे धडे आणि कधीही न लक्षात राहणाऱ्या इतिहासाच्या तारखा, हे सगळे पास होण्यासाठी पाठ करावे लागते. मग मित्रांकडून पुस्तके घेऊन अभ्यास करावा लागतो. खेळणे सोडून संपूर्ण दिवस उत्तरांचा शोध घ्यावा लागतो. पहाटे उठून अभ्यास सुरू करायचा तो थेट शाळेची वेळ होईपर्यंत. तरी पण खेळ बंद. शाळा सुटली की लवकरात लवकर घरी जायचे आणि थोड्या वेळाने जेवण आवरून परत अभ्यासाला बसायचे. रात्रभर जागरण. मग तो दिवस उगवतो. मी गडबडीने शाळेत जातो. कधी कधी काही लेखन साहित्य घरीच विसरतो. मग तर माझी फारच तारांबळ उडते. मनातल्या मनात मी परीक्षेला शिव्या देऊ लागतो. असे वाटते नको त्या परीक्षा पद्धती बंद करून टाकाव्या, सगळ्यांना पास करून वरच्या वर्गात टाकावे. पण आमचे ऐकणार कोण? परीक्षा तर होतातच आणि होतच राहणार आणि आमची फजितीही होतच राहणार. जागरणे करावीच लागणार, खेळात अडथळा येणारच आणि परीक्षा आपली आनंद जीवनाची नासाडी करणारच. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा नकोत्या परीक्षा मराठी निबंध आणि तुम्हाला ही परीक्षा आवडतात का? आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.